नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. छाननीची प्रक्रिया पार पडलेली आहे आणि आता सगळ्या उमेदवारांची लगबग सुरू होणार आहे की त्यांचे फ्लेक्स लावणे, रिक्षा ज्या आहे अनाऊन्समेंटच्या त्या फिरवणे आणि त्याच्या सगळ्यासोबत उमेदवारांना गडबड असणार आहे हिशोब सादर करायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला हिशोब सादर जर करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला, म्हणजे अपक्ष उमेदवार असेल किंवा पक्षाचा उमेदवार असेल, त्याला प्रत्येकाला एक माणूस जो आहे तो त्याचा हक्काचा माणूस त्या ठिकाणी रोज द्यावा लागणार आहे. तुमची नगरपंचायत किंवा नगरपालिकेच्या निवडणूक विभागामध्ये तुम्हाला हिशोबाचा फॉर्मॅट मिळेल. आमच्याकडे तो फॉर्मॅट आलेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ब्लॉकमध्ये किती खर्च कोणत्या गोष्टीला करायचा याचा मी एक व्हिडिओ केलेला आहे. तो हिशोब जो आहे तो उद्यापासून तुम्हाला सगळ्यांना सादर करायचा, म्हणजे छाननीनंतर एकोणीस तारखेपासून तो छा सादर करायचा आहे. तसं उमेदवारी अर्ज भरल्यापासूनचा खर्च आपल्याला त्याच्यामध्ये द्यायचा आहे आणि आपण जे नवं अकाउंट उघडलेलं आहे त्याच्या माध्यमातून हा खर्च तुम्हाला जो आहे तो शंभर टक्के या ठिकाणी द्यावा लागणार आहे. हा हिशोब देताना आपल्याला ही माहिती शंभर टक्के ठेवावी लागणार आहे की आपला हिशोब जो आहे तो ऑनलाईन प्रक्रियेचा कुठेही चुकायला नको. त्यामुळे आपण ही सगळी माहिती जी आहे ती व्यवस्थित या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे तुमची भोंगा परवानगा परवानगी जी जी असेल सॉरी भोंगा परवानगी जी असेल ती भोंगा परवानगी तुम्हाला या ठिकाणी द्यावी लागणार आहे. ती घेत असताना तुम्हाला जी गाडी आहे त्या वाहनाचा इन्शुरन्स, आर सी बुक, त्याचं फिटनेस लायसन्स आणि आर टी ऑफिसचं जे ड्रायव्हिंग लायसन्स आहे, आर टी ऑफिसचं जे दोन हजार रुपयाचं चलन आहे ते तुम्हाला या ठिकाणी भरावं लागणार आहे. तुमच्याकडे किती आकडा आहे मला माहीत नाही, ते जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी भरावं लागणार आहे. त्यासोबतच तुम्हाला या विषयासोबत याची N O C घेऊन पोलीस स्टेशनचं पत्र जे आहे ते घ्यायचं आहे, ते गाडीच्या दर्शनी भागावर तुम्हाला लावायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फ्लेक्स परवानगी घेताना तुम्हाला जिथं फ्लेक्स लावायचे आहे, ज्यांच्या जागेवर लावायचे आहे त्यांची परवानगी घेऊन त्याच्या N O C ज्या आहे त्या तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के काढायच्या आहे. तुम्हाला यानंतर फ्लेक्स परवानगी घेतल्यानंतर फ्लेक्स जे लावायची परवानगी आहे ते अनुक्रम क्रमांक आल्यानंतर तुम्हाला फ्लेक्स लावावे लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला बाकीची माहिती आहे ती खर्चाची, इतर माहिती जी आहे ती एक चांगल्या फॉर्मॅटमध्ये ही उमेदवारांची सादर करायची आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि निवडणुकीच्या ज्या ज्या अपडेट्स मला देता येतील त्या देण्याचा मी निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रयत्न करतो. आमच्याकडे माझी पत्नी स्नेहल केतन खोरे ही भाजपा महायुतीची उमेदवार असल्याने मी त्या गडबडीत असेल, त्यामुळे व्हिडिओ एडिट न करता मी आहे तसे आपल्याला शेअर कराल. जय हिंद, जय Maharashtra.